नाशिकची सर्वात महत्त्वाची रांग म्हणजे सातमाळा पर्वतरांग. ही रांग नाशिकच्या बाजूने ठेवलेल्या हारांसारखी दिसते. सापुताऱ्यापासून वणीपर्यंत, चांदवडपासून मनमाडपर्यंत सातमाळा पर्वतरांगांचा पसारा आहे. सातमाळा रांगेत एकूण चौदा किल्ले आहेत. आम्ही त्यातील पाच किल्ले निवडले होते. धोडप ते सप्तशृंगी गड. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आणि किल्ल्यांमध्ये दुसरा क्रमांक पटकावणारा धोडप किल्ला. मुंबईवरून दोन मित्रांना सोबत घेऊन निघालो नाशिकच्या दिशेने. धोडप किल्ल्यापर्यंतचा प्रवास एकदम आनंददायक होता. पुढे पाहाच.
मित्रांनो, ही गाडी बघू शकता, शिवशाही, उसाचा इंजिन लावलाय.
नाशिक रोड ते Nashik C B S Citylink बसने प्रवास केला. तिथून सटाणा गावाकडे जाणाऱ्या बस पकडून वडाळीभोई या गावात उतरावे. या फाट्यावरून धोडांबे गाव नऊ किलोमीटर अंतरावर आहे. पण आम्हाला पोचून एक दीड तास झाला. काहीच वाहन भेटत नव्हते. गावातील काही जाणकार मंडळींनी सांगितले, कंपनीसाठी पाण्याचे टँकर जातात, त्यातून जा. पण ते सुद्धा कोणी यायला मागत नव्हते. शेवटी पायी चालायला विचार केला आणि थोडं पुढं आल्यावर एक मंदिर लागलं. तिथे आमच्या दोस्ताला गाडी मिळावी यासाठी प्रार्थना करायला सांगितली. तेवढ्यात बघतो तर काय, टँकर आला आणि काकांनी त्यांच्या ड्रायव्हिंग स्किलची कोणतीच कमी सोडली नाही. आम्ही जे देवाकडे मागत होतो त्यापेक्षा जास्त दिलं. काकांनी हट्टी फाट्यावर सोडलं. तीन तिगडा काम बिगडा या म्हणीला आम्ही तिघं काही सूट होत नव्हतो. सर्व काम पुरेपूर होत होते.
मित्रांनो, हट्टी फाट्यावरती पोचलोय आणि अजून एक काका भेटलेत फोर व्हीलरवाले, आम्हाला हट्टीपर्यंत सोडतात. काका राम राम. बसून घेतो. काका त्यांच्या घरी घेऊन आलेत आणि काकांचं घर बघा, एकदम सह्याद्रीच्या कुशीत. इकडे समोर दिसतोय डो धुक्यामध्ये गेलेला आहे धोडप किल्ला.
काकांच्या घराच्या इथून येऊन काकांनी चहा वगैरे दिली, चहा प्यायलो आणि पुढच्या ट्रेकला सुरुवात करतो. मित्रांनो, इथे एक पेरूचं झाड दिसलं, यांनी पूर्ण झाड लुट लुटून घेतलंय.
तीन तीन मोठे मोठे पेरू आहेत बघ. एका दिवसाचं जेवण झालं.
तोंडावर खुशी बघा, इकडे बघ. या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती केल्यानंतर आता आम्ही धोडप किल्ला चढायला घेतोय. साडेदहा झालेत आणि ऊन वगैरे काही नाही, नुसती थंड हवा आहे. चला तर.
हट्टी गावाचं सौंदर्य पाहून किल्ला चढायला घेतला. तेवढ्यात पुढे आल्यावर मारुतीरायाचं ठाणं लागतं. तिथून मारुतीरायाचं दर्शन घेऊन पुढे निघालो. अर्धा किल्ला दहा वाजले तरी चादर घेऊन झोपला होता. तासाभरात महादरवाजात पोचतो. हा दरवाजा पाहून किल्ला किती अभेद्य असेल याचा अनुभव येऊन जातो, पण सध्या त्याची खूप बिकट अवस्था आहे. थोडं पुढे आल्यावर पूर्वेकडे नजर रोखून असणारा बुरुज दिसतो.
बुरुजावरून मागे पाहतो तर काय, जणू शिवलिंगच नजरेसमोर येऊन जातं. चला, अजून दोन तास पायपीट करायची आहे हे सांगून जातो.
हट्टी गावाकडून येताना पहिला दरवाजानंतर हा दुसरा दरवाजा लागतो. त्या दुसऱ्या दरवाजाचे बुरुज, एक बुरुज ढासळला आहे आणि एक सध्या चांगल्या स्थितीत आहे. आणि इथे एक शिलालेख आहे.
दरवाजाची दुरावस्था पाहून सोनारवाडीतील वस्तीत येऊन पोचलो. वस्तीच्या खालच्या अंगाला आश्रम आणि समोर पाण्याचं टाकं आहे. एका देवळीत गणपतीची छान मूर्ती आहे. ती पाहिल्यानंतर वाटेच्या उजव्या बाजूला एक दुमजली विहीर आहे. त्यातील पाणी पिण्यायोग्य नाही, पण जिने उतरून विहिरीचे घुमटाकार छत आणि कमानी असलेल्या उंच व मोठ्या खिडक्या बघण्यासारख्या आहेत. या वाटेवर येऊन साधारण दहा वीस मिनिटांचा चढ चढून एक उभा कातळ लागतो. यात पायऱ्या चढून गेल्यावर साधारण दहा मिनिटाच्या चालीनंतर आपण उत्तराभिमुख दरवाजाकडे येऊन पोचतो. हा दरवाजा आता उद्ध्वस्त अवस्थेत असला तरी त्यामध्ये असलेल्या देवड्या सुस्थितीत आहेत.
पहिला दरवाजा पार करतोय धोडप दरवाजा. महाराष्ट्रातील सेकंड दुसरा ही.
दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर पंधरा वीस मिनिटात आपण गडमाथ्यावर पोचतो. इथे सुरुवातीलाच दोन पाण्याची टाकी लागतात. त्यातील एका टाक्यात पाणी असून ते पिण्यायोग्य नाही, तर दुसरं टाकं सुकलेलं आहे. पुढे वाटेच्या दोन्ही बाजूस वाड्यांचे अवशेष दिसतात. वाड्यासमोर किल्ल्याकडे पाहिल्यास दोन खांबी गुहा दिसते. तिथे थोडं फोटो काढून खाऊ खाल्ला आणि किल्ल्यावरील परिसर फिरून घेतला. किल्ल्याच्या पश्चिम बाजूला असणाऱ्या नैसर्गिक खाचेजवळ येऊन आमचं पाखरू हवेत सोडलं. आम्हाला गड उतार व्हायला उशीर झाला होता. मग पटपट गड उतार होऊन माचीवर येऊन ठेपलो आणि रावळ्याच्या दिशेने वाटचाल सुरू ठेवली. या वाटेत गणपती मंदिर, शंकर मंदिर आणि शेवटचा दरवाजा लागतो.
छोटा बंड्या आणि मोठा बंड्या हे डोंगर पाठीशी ठेवत असताना सूर्यदेव प्रकाशाची वेगवेगळी रूपं दाखवत होते. त्याचा आनंद घेऊन पुढे निघालो. मोठ्या बंड्यासमोर एक वस्ती दिसली आणि सूर्यदेव ढगातून बाहेर येऊन डोकावत होते. नयनरम्य अशी संध्या पाहून वस्तीच्या थोडं पुढे आम्ही आमचा मुक्काम केला. दिवस दुसरा.
हा काय भेंचोद पाऊस पडतोय.
बघू शकता पाऊस आलेला आहे आणि मंडळी गारटून
आवाज येतो काय दाखवतो रे बाई, ते नाही बघ, बिंदू बिंदू दिसताय पाऊस.
टेंट मध्ये आहे. हे बघा पाऊस, वरून कोण पाणी ओतत नाही.
हा, आमच्याकडे एवढी माणसं नाही. इथे जायचं तिथे जायचंय.
आणि हा आम्ही आणि हा आम्ही मातीत टोप लावलेला होता.
आ टोपाची आम्ही माती केली, आमच्या आयुष्याची माती.
आता त्याची पावसाने आमची माती गेली. मॅगी पण आण, मॅगी आण.
बघू शकता पाऊस थांबलेला आहे. पावसावर मात करून पुन्हा एकदा आग मॅगीचा प्रयत्न केलेला आहे.
मॅगीचा प्रयत्न.
आग पेटवलेली आहे.
पण आज आता आग नाही विझणार, आता आग मजबूत पेटले.
आग बघा काय पेटली आहे.
पाणी हटतंय, पाणी हटलं
आग एवढी पेटली की पाऊसच गेला.
घाबरून.
मित्रांनो मॅगीचा आस्वाद घ्यायचा.
संपली.
मित्रांनो, हा आवड्यासारखा कल्याण.
मॅगी संपलेली पण आहे.
हावरे सारखा.
आणि हा टेंट
मित्रांनो बघा, आवड्यासारखी कशी कल्याण बघा.
हम्म
बघा चाटून पुसून.
सगळे हावरे आहेत तिकडे, दाखवत नाहीत फक्त.
रात्री आणि सकाळीसुद्धा पावसाने थोडी हजेरी लावली. सकाळी चूल पेटून मॅगीचा आनंद लुटला आणि रावळ्या धुक्यातून खुणावत होता. उशीर न करता आम्ही आमचा गाडा चालू ठेवला. पण इकडे येण्याचा आमचा पहिलाच अनुभव. दुसऱ्या डोंगरावर जायचं म्हटलं का घळीत उतार होऊन परत दुसऱ्या डोंगराची सोंड पकडून चढाई करायला लागायचं. पण अलीकडून पाहिलं तर समोर वाट न दिसता कातळकडे दिसायचे. जसं जवळ जाऊ तशी वाट दिसायची.
मित्रांनो, पाणी झिरपतंय डोंगरातून आणि पाणी भरायला लावलंय. दादा इथे दाखवा,
आता बघा पाण्याला फोर्स बघा बाय.
सिस्टीम बघा.
सिस्टीम हिला देंगे.
रावळ्यावर पोचणार तेवढ्यात आमच्या एनर्जीसोबत मोबाईलची सुद्धा एनर्जी संपत आली. पाय थांब बोलत होते, पर आम्ही माघार घेणाऱ्यातले नाही.
मित्रांनो, आत्ताच आम्ही रवळा किल्ला करून आलोय आणि जावळ्यावरती चाललोय. तर रवळ्यावरती बघण्यासारखं एवढं जास्त काही नाही. दोन पाण्याच्या टाक्या आहेत, एक छोटासा दरवाजा आहे गुहेमधून जायचा, आणि बाकी ते दाखवण्यासाठी भेटलं नाही कारण मोबाईलला चार्ज नव्हता. तर आता चार्ज करून आम्ही जावळ्यावरती निघतोय. वस्तीच्या इथून वरती चढल्यावर पंधरा वीस मिनिटात इथून थोडं घळी लागते, घळीतून वरती जायचं आहे, मग किल्ल्याच्या पठारावरती पोचू. आणि इथे घळीच्या आधी एक छोटीशी गुहा आहे. घळीतून वरती आल्यावर तिथे रोप क्लाइंब करायला लागते, थोडासाच पॅच आहे. तिथून वरती गेल्यावर पठार लागेल.
तुम्ही इकडे येत असाल तर सोबत खाण्याची सोय घेऊनच या. जावळ्या सर करत असताना आमच्याकडे काहीच उरलं नव्हतं, फक्त पाणी. व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच, आमच्याकडे चालायला तर नाहीच, तर बोलायला सुद्धा ताकद नव्हती.
हे असं वाटतं कधी कधी जेवणार आहे ते.
कधी जातोय घरी?
जावळ्यावरती पोचलोय, जावळ्यावरती पोचलेलो आहेत.
कोणी धार बांधली बाबा.
आणि जावळ्यावरून दिसणारा हा मग काय
मार्कंड.
महंग आणि जावळ्यावरून दिसणारा हा विहंग असा नजारा. हा मार्कंडे, त्याच्या मागे सप्तशृंगी. हे आमचे उद्याचे टार्गेट आहेत. मार्कंडेला आता वस्तीला पोचायचं आहे. इथे इथे वस्तीला पोचायचंय, बघू. आणि इथे थोडे वाड्याचे अवशेष आहेत. नुसता चौथरा आहे. हे इथं घर बांधणार आहेत थोड्याच दिवसात. सातबारा नावावर गेलाय का? पाणी बघतो आधी. थोडंसं पुढं आलो की पाण्याच्या टाक्या दिसतात. फक्त इथे पाण्याच्या टाक्या आहेत. एका टाक्यात पिण्यायोग्य पाणी नाही, एका टाक्यात पाणी पिऊ शकता. इथे सुकलेल्या टाक्यावरची. आता जावळ्या किल्ला उतरायला घेतोय आणि खाली उतरून वस्तीच्या इथे पाणी आहे. आमची सर्व पाणी पाण्या बॉटल संपलेलं आहे. आणि ही व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कशी व्हिडिओ वाटली नक्की कळवा. धन्यवाद.